लोकसभा निवडणुकीत अहेरी विधानसभा क्षेत्रात राज्य घराण्यातील नेते मंडळी व यांच्यासह हो इतर नेत्यांनी काँग्रेस उमेदवाराचा पराभव झाला पाहिजे याकरिता विरोधात प्रचार केला मात्र या अहेरी विधानसभा क्षेत्रातील काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी प्रचंड प्रमाणात मेहनत करून काँग्रेसला बारा हजार मतांची लीड दिली आगामी विधानसभा निवडणुकीतसुद्धा अहेरी विधानसभा क्षेत्राची जागा काँग्रेसला द्यावी याकरिता मी स्वतः पक्षश्रेष्ठी मागणी करणार असून वेळ आल्यास अहेरी विधानसभेच्या जागेसाठी मैत्रीपूर्ण लढाई लढणार असे प्रतिपादन विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केले आलापल्ली येथील क्रीडा संकुलच्या पटांगणात आयोजित केलेल्या भव्य पदाधिकारी व कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते यावेळी खासदार डॉ नामदेव किरसाण काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र ब्राह्मणवाडे माजी आमदार रामा तलांडी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तथा अहेरी विधानसभा समन्वयक अजय कंकडालवार आदिवासी सेलचे जिल्हाध्यक्ष हनुमंतू मडावी बानैया जनगम महिला जिल्हाध्यक्षा कविता मोहरकर यांच्यासह आधी उपस्थित होते अहेरी विधानसभा क्षेत्रात गेल्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून येथे राजघराण्याची सत्ता आहे तरी या भागातील रस्त्यांनी जाताना कंबरदुखीचा त्रास येथील जनतेला होत आहे कशाचा विकास झाला कोणाचा विकास झाला सांगा तुम्ही दवाखान्यात जाताना रुग्णवाहिका नाही म्हणून खाटेची कावड करून रुग्णाला आणावे लागते याला विकास म्हणायचे काय अहेरी विधानसभा क्षेत्रातील परिस्थिती बदलायची असल्यास एकदा काँग्रेसला निवडून द्या येता येता पत्रकार मित्रांनो कमर दुखवता या मंद आता मी एकच वेळ आलो होतो कमर दुखायला तर तुम्ही रोज जर जात असाल तर तुमची कमर जागेवर आहे का आणि हा म्हणजे का मी विकास केला तर काहीचा विकास झाला कोणाचा विकास झाला हे तुम्ही सांगू शकाल या रस्त्याची परिस्थिती पाहायला रोज टीव्ही वर तुम्हीच बातम्या दिले टीव्ही नाही लोकमत पेशंटला बाजेवर झोपून पेशंट आणावा लागतो आणि त्या ठिकाणी त्याला पहिलं दहा किलोमीटर चालावं